Shahuwadi तालुक्याच्या उत्तर भागामध्ये तब्बल 5 दिवसानंतर खंडित झालेला वीज पुरवठा आज सायंकाळी 6:30च्या दरम्यान पूर्ववत सुरू झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. सलग 5 दिवस वीज पुरवठा खंडित झाल्याने तिच्यावर अवलंबून असणारी सारीच यंत्रणा कोलमडून गेली होती. मे महिन्याच्या सुट्टीसाठी मुंबई पुण्याहून आलेल्या चाकरमान्यासह ग्रामस्थांचे या 5 दिवसात विशेषतः पिण्याच्या पाण्यासाठी 1.5 ते 2 किलोमीटरची पायपीट करावी लागल्याने प्रचंड हाल झाले. इंटरनेट, मोबाईलची सेवा त्याचबरोबर दळप कांडप यंत्रे बंद राहिल्याने या परिसरातले जनजीवन हे पुरते विस्कळीत झाले होते. आजपासून वीज पुरवठा सुरळीत झाल्याने नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे.